नमस्कार. एका मास्कवाल्या माणसाने आता ऐश्वर्याला डिवोर्सचे पेपर दिले असतात आणि तो म्हणतो, तू ह्याच्यावर लवकरात लवकर ऋषिकेश आणि जानकीच्या सह्या घे, त्या दोघांचा डिवोर्स झाला की तू लग्नाला मोकळी झालीस. त्यावर आता ऐश्वर्या ते पेपर घेऊन घरी येते. तर इकडे जानकीही रडत असते. जानकी रडत असते. ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी? जानकी म्हणते, काय सांगू अहो, मला ना खूप भीती वाटते, ही ऐश्वर्या काहीही करू शकते. त्यावर ऋषिकेश म्हणतो, तू काही काळजी करू नको, काही होणार नाही, सगळं व्यवस्थित होईल. असं बोलून ऋषिकेश आता जानकीला जवळ घेतो. ऋषिकेशने जानकीला मिठीत घेतलेले असते. तर थोड्या वेळाने सगळेजण आता डायनिंग टेबलावर जेवणासाठी बसलेले असतात. तेवढ्यात बाहेरून ऐश्वर्या आतमध्ये येते. ऐश्वर्या आतमध्ये येते आणि त्या टेबलावर डिवोर्सचे पेपर ठेवते आणि म्हणते, हे घ्या, हे पेपर आहेत डिवोर्स पेपर. सगळेजण आता ऐश्वर्याकडे बघत असतात. ऐश्वर्या म्हणते, ह्याच्यावर लवकरात लवकर सह्या करा, म्हणजे तुम्ही पण मोकळे आणि मी पण मोकळी, मगच पुढचा विचार केला जाईल. जेव्हा तुमच्या सह्या होतील तेव्हाच आपण पुढे जाऊ. आता सगळेजण एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळी जानकी म्हणते, काय सह्या? अगं तुला काय वाटलं मी सहजासहजी ह्यांना डिवोर्स देईन? मी सह्या बिलकुल करणार नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय जानकी, तुला काय वाटलं तुझे नाटक करतेस ते माझ्या लक्षात येत नाही का? अगं डिवोर्स पेपर तू जेव्हा सह्या करशील ना तेव्हाच पुढे मी लग्नासाठी विचार करेन. आता हे सगळं ऐकून जानकी ऐश्वर्याकडे बघत असते. ऐश्वर्या म्हणते, मी ऐश्वर्या आहे, तुझ्या लक्षात येते ना, सहजासहजी हार मानण्यातली नाही आहे मी. आता ऋषिकेश वगैरे सगळे बघत असतात. थोड्या वेळानंतर जानकीच्या मोबाईलवर एक फोन येतो. तो फोन असतो लताबाईंचा. आता लताबाईंचा फोन असतो. लताबाई म्हणतात, जानकी, जानकी बेटा, मी आई बोलते. त्यावर आता जानकी म्हणते, आई, आई कुठे आहेस तू? अगं इकडे किती रा महाभारत घडलंय, काय सांगू तुला. त्यावर आता लताबाई म्हणतात, अगं मी काय म्हणते, मी एका ठिकाणी थांबले, जर तिथे ये ना तू. आता जानकी म्हणते, तू तिथेच थांब, मला पत्ता सांग, मी आलेच. आणि जानकी घरातून धावपळ करत निघालेली असते. आता जानकी बाहेर जाते हे बघून ऐश्वर्या म्हणते, हे आता ठमा नेमकी कुठे गेली, हिचा पत्ता घेतला पाहिजे. पण तेवढ्यात जानकी ही रिक्षात बसून गेलेली असते. आता जानकी जाते आणि सांगितलेल्या पत्त्यावर पोचते. तिथे लताबाई असतात. लगेच जानकी रिक्षातनं उतरते आणि तिच्या आईला मिठी मारते आणि आता ती म्हणते, आई तू इथेच थांब, मी आता घरी जाते. त्यावर लताबाई म्हणतात, काय बोलतेस तू बेटा? त्यावर आता जानकी म्हणते, आई उद्या ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न आहे. त्यावर लताबाई म्हणतात, अगं तू असं कसं होऊ देऊ शकतेस? त्यावर आता लताबाईंना जानकी सांगू लागते, अगं आई तुला किडनॅप करून तिने असा डाव रचलाय की तू तिच्या ताब्यात आहेस आणि आमच्याकडनं सह्या घेतलेल्या आहेत, तिला आता त्यांच्याशी लग्न करायचं आहे. उद्या लग्नाच्या दिवशी मी बरोबर इथे येईन आणि तुला घेऊन तिथे जाईन, मग आपण चांगला मोठा धमाका करूया आणि आता ऐश्वर्याची चांगली जिरवूया. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.